श्रीराम चार जून परमार्थात अभिमान आड येतो शास्त्रामध्ये दोन गोष्टी सांगितल्या आहेत इहलोक आणि परलोक कसे साधावेत हे दोन्हीसुद्धा स्पष्ट केले आहे परंतु आपण प्रपंचतडीचा आणि परमार्थ जो आहे तो सवडीचा मानतो या दोन्ही गोष्टीमध्ये जाणत्याची संगत लागते परलोक साधून देणाऱ्याला सद्गुरू म्हणतात जो मनुष्य आपल्याला कळत नाही हे कबूल करतो त्यालाच सद्गुरूकडे जाण्याचा रस्ता मोकळा होतो आपण भगवंताला शरण जात नाही कारण आपला अभिमान जो आहे तो या शरण जाण्याच्या आड येतो गंमत अशी की व्यवहारात सुद्धा आम्ही अभिमान सोडून ज्याला जे समजते त्याच्याकडे जातो इहलोक अनुभवाचा तर परलोक अनुमानाचा अशी आपली कल्पना असते पण इहलोकाचा अनुभव दुःखाचा येतो तरी तो आम्ही सोडत नाही मग परमार्थाचा अनुभव नाही म्हणून मी तो करीत नाही हे म्हणणे लबाडीचे आहे प्रपंचामध्ये आम्ही काही पाप करीत नाही मग परमार्थ तरी दुसरा कोणता राहिला असे काही जण विचारतात प्रपंच सचोटीचा असला तरी त्यात अभिमान असेल तर नाही तो परमार्थ होणार राम करता म्हटल्याशिवाय म्हणजेच अभिमान सोडल्याशिवाय परमार्थ नाही साधणार मी देही म्हणू लागलो यात अभिमानाला देहबुद्धीला कारण म्हणजे वासना आणि वासना हे सर्वांचे मूळ आहे माझा जन्मच जर वासनेमध्ये आहे तर ती बाजूला काढल्यावर आम्ही जिवंत कसे राहू असे वाटते जो या वासनेचा खून करतो तोच परमार्थाला लायक होतो अंती जी मती ती जन्माला कारण होते हे सगळे ज्ञानाचे बोलणे झाले पण प्रचितीने हे सर्व आपण जाणून घ्यावे बायका पोरांचा त्रास होतो मन एकाग्र होत नाही म्हणून बुवा झाला मट केला लोक येऊ लागले त्यांना जेवायला घातल्याशिवाय भिक्षा आणू लागला पण भगवंत सर्वांना खायला घालतो हे मात्र तो विसरला छप्पर गळू लागले ते नीट करण्याचीच काळजी करू लागला मग घरादारांनी काय केले असा बुवा होण्यापेक्षा प्रपंचातच राहिलेले काय वाईट आहे थोडक्यात म्हणजे परमार्थ समजून जो त्याचे आचरण करील त्याला तो लवकर साधेल त्या माणसाला प्रपंच सोडून जाण्याचे कारणच उरणार नाही जगातले आपले समाधान अगर असमाधान ज्या वृत्तीने आपण जगाकडे पाहतो त्यावरच अवलंबून आहे परमार्थाचे महत्व जे आहे ते बाहेरचे ऐश्वर किती आहे यामध्ये नसून आपली वृत्ती स्थिर होण्याला आहे आणि भगवंताचे सतत अनुसंधान हाच वृत्ती स्थिर होण्याचा एकमेव उपाय आहे आजचे बोधवचन परमार्थाला कोणतीही परिस्थिती चालते आपली वृत्ती मात्र सदैव स्थिर असली पाहिजे श्रीराम